एक होणं हा आमची संस्कृती परंपरा आहे. असे बरेचसे दोन भाऊ आहे या महाराष्ट्रामध्ये जे स्वार्थासाठी जेव्हा बाळासाहेब ठाकरेजींचं निधन झालं ते शांत झाले. त्यांना हे वाटलं नाही की आमच्या वडिलांचे विचार होते म्हणून आम्ही दोघं भाऊनी एकत्रित आलं पाहिजे. तेव्हा तोंड ना पाहणारे आज सत्याची एवढी लालच लागली त्यांना की एकमेकाचे गळे लागत आहे. पण आज पूर्ण महाराष्ट्र पाहत आहे की दोन भाऊ एकत्रित आले कशासाठी.
ठाकरे बंधू कशासाठी एकत्र आले हा तुमच्या बुद्धीच्या फार पलीकडचा विषय आहे, तुम्ही त्यावरती बोलू नका. मला एकच सांगायचं आहे तुम्हाला आणि अख्ख्या महाराष्ट्राला, जो पुरुष सत्तेसाठी दुसऱ्या पक्षामध्ये पाठवतो, त्यामुळे सत्ता वगैरे अशा गोष्टीत निदान तुम्ही तरी बोलू नका. कसं आहे ना, आम्हाला खूप बोलता येतं, परंतु आमच्या आईच्या पक्षप्रमुखांचे संस्कार आड येतात. पुन्हा ठाकरे बंधूंवरती बोलत असताना विचार करून बोला, अन्यथा तुम्हाला तुमच्याच भाषेमध्ये उत्तर मिळते.